नमस्कार आपणा सर्वांना. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यासाठी एकत्र आलो आहोत. होय, आपण बोलणार आहोत माँ साहेब स्वप्नपूर्ती योजनाबद्दल. ही योजना संपूर्ण भारतातील गरजू आणि कमजोर कुटुंबासाठी एक आशेचा किरण आहे. आपण सगळे जाणतो, योजना अनेक असतात, पण त्या खऱ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नाहीत. म्हणूनच आमची संस्था शासकीय स्वनिर्माण विश्व युवा संकल्प फाउंडेशन या योजनेद्वारे मदतीचा आणि आत्मनिर्भरतेचा सेतू बनली आहे. प्रत्येक जिल्ह्यात मॅनेजमेंट टेंडर प्रक्रिया सुरू झाली आहे आणि समाजसेवक, समाजसेविका यांच्या मदतीने ही योजना प्रत्येक गरजू कुटुंबापर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे. ही योजना विशेषतः त्या पालकांसाठी आहे ज्यांची मुलं शिकू इच्छितात, प्रगती करू इच्छितात, पण आर्थिक अडचणींमुळे थांबतात. या योजनेद्वारे प्रत्येक स्वप्न, शिक्षण असो, प्रशिक्षण असो, लग्न असो किंवा स्वरोजगार, सर्व काही शक्य होणार आहे. कारण ही योजना केवळ मदत नाही, तर आत्मनिर्भरतेचा मार्ग आहे. या योजनेतून मिळणाऱ्या प्रमुख सुविधा अशा आहेत: आत्मसंरक्षण, लाठी काठी, तलवारबाजी, क्रीडा आणि जिम्नॅस्टिक प्रशिक्षण, ब्युटी पार्लर, शिलाई मशीन, कृषी, हायड्रोपोनिक आणि नैसर्गिक शेती प्रशिक्षण, तसेच विवाहासाठी मंडप, डेकोरेशन, कॅटरिंग, हॉल आणि ट्रान्सपोर्ट सुविधा, प्ले स्कूल, गुरुकुल शिक्षण आणि शाळा बस सुविधा देखील यात समाविष्ट आहेत. आणि विशेष म्हणजे योजनेत जमा केलेली रक्कम परत मिळणार आहे, रुपये 21,000. ही योजना मर्यादित आहे. फक्त 15% गरजू कुटुंबांनाच लाभ मिळणार आहे. म्हणून आजच नोंदणी करा, कारण ही संधी पुन्हा येणार नाही. तुम्हाला रजिस्ट्रेशनमध्ये मदत करायला संस्थेद्वारा समाजसेविका नियुक्त केलेल्या आहेत, ज्या तुम्हाला मदत करणार. रजिस्ट्रेशन ऑनलाईन, ऑफलाईन सुविधा उपलब्ध आहेत. माँ साहेब स्वप्नपूर्ती योजनेत सहभागी होण्यासाठी प्रत्येक कुटुंबाला फक्त रुपये 250 महिना किंवा रुपये 3000 वार्षिक अशा पद्धतीने 5 वर्षात एकूण रुपये 15,000 भरावे लागतील. आणि योजनेअंतर्गत मिळणारी मदत रुपये 5 लाखांची, भरलेली रक्कम देखील परत मिळणार आहे रुपये 21,000च्या स्वरूपात. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8770520745 आणि 7391091390, तसेच 7509191637, तसेच 90111126706. Website www.ssvsf.in. चला तर मग, आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी हातात हात घ्या आणि सामील व्हा माँ साहेब स्वप्नपूर्ती योजनामध्ये. धन्यवाद.